नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत मध्ये. तर अं, सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी मा झाडलं बरं का, मोवाळ झाडलं. हे अजून पारोशीच आहे बरं का. तर अं, आज आहे इकडेच थांबली, बाप मामा गेलं घरी. तर अं, मी चाललोय आता गाडी घेऊन बाहेर जरा थोड्या वेळासाठी फिरायला. आहे का नाही पिल्या?
चावी दे रे.
चाय होती. तर चला जातो, कुठं चाललोय तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. लॉकच आहे का गाडी?
नाही, उघडी आहे.
दरवाजा उघडच ठेवलाय की रे तो.
अरे उघड कुठं?
बघ आपल्या गाडीचं पण. निघूया मग आपण आता. तर मी आलोय आता सध्या मार्केटला. तर अं, कशासाठी आलोय? तर मी फुलं घेण्यासाठी आलोय. गर्दी म्हणजे गाडीच आपल्याला लावायला जागा नाही कुठं तरी. तिथं इथं लावा आपली गाडी जाऊन. चला गाडी साईडला लावली. पिल्या चला उतरा. तर तो हे आहे आपलं सोलापूर. सोलापूरचं मस्त पैकी. चला गाडी इथं लावूया आपण आता, घेऊया साईडला लावून. लॉक करतो मी आता इथं. लॉक झाली तर माझा चल चल, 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 गाडी आली, गाडी गाडी आली. तर अं, बघा इकडे झेंडूची फुलं घेतलीत आणि अशा सगळ्या बा मंडळी बसते आमच्या इथे सोलापूरमध्ये. सगळीकडे फुलं फुलंच आहे तिथं. इथे घेतलेत फुलं आता आम्ही झेंडूची फुलं. अं, पिवळा कलर घेतलाय, केसरी कलर घेतलाय. गाडी तिकडे पार्किंग केली. तर अजून पुढे जाऊन काय काय घ्यायचं. फायनली आलोय आता आम्ही पेढ्याच्या दुकानामध्ये, स्वीटमध्ये. तर अं, पिवळे पेढे घेतलेत आम्ही, व्हाईट किंवा पिवळे. शौर्य म्हणलं माझा पिवळा ड्रेस पिवळा घ्या, आहे का नाही? तुझ्या शर्ट सारखाच आहे कलर, आहे का? तर चला थोडंफार नाश्ता करतो आम्ही आणि मग जातो आम्ही घराकडं. आता सामान घेतलं, चला गाडीकडे जाऊया. पिल्या गेला बहुतेक पुढं पळत पळत. आता आम्ही चाललोय घरी. निघूया आता आपण, जाऊया घरी. घरी हार दिला, हार वगैरे बनवायचं काम झालंय बऱ्यापैकी. तर अं, मी चाललोय आता मामाकडं ऑफिसला, कारण की मामांनी मला फोन केला ऑफिसला गाडी घेऊन ये. तर मी चाललोय आता ऑफिसला त्यांच्याकडं. मी एकटाच चाललोय कारण की पिल्याला घरी ठेवलंय. कसं पिल्याचा थोडा अभ्यास करतोय जरा. अभ्यास म्हणजे कसं तर खेळतोय तिथं, मला नको यायला, मला दाजी तू जा. तर अं, मी चाललोय एकटाच गाडी घेऊन. तर बघा ही रोड आहे, इकडं जवळ आसपास लवकरच अं, नवीन हॉटेल होणार आहे तिथं आपल्या घरापाशी जवळच. तर चला मामाचं ऑफिस कुठं आहे तुम्हाला न दाखवतो. हा बघा सोलापूर कॅम्प आहे, म्हणजे सोलापूर कॅम्प आहे. सोलापूर आपलं शहर पोलीस कॅम्प आहे हा. इकडं आहे ग्राउंड, इकडं भरती घेतली जाते. चला आता आपण चाललो इकडं आतमध्ये देवाच्या मंदिरापाशी. इकडंच आहे मामाचं ऑफिस. इकडं सगळ्या पोलीस कार आहे, सगळ्या सगळ्या एक टू झेड सगळ्या.
एक तो झेड सगळ्या पोलीस कार आहे बघा, दिसले का तुम्हाला? दाखवतो उतरल्या. आता गाडी इथंच लावतो मी. सगळ्या गाड्या इथं लावल्यात बघा. आज सगळे पूजन झालंय. दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सहपरिवाराकडून. गाडी लावली इथं. इकडं दत्तांचं मंदिर आहे, दाखवलंच आहे तुम्हाला. इकडं आलं मामा चालत. मामा आला ऑफिस कडनं आपटा घेऊन. आणला का आपटा?
हम्म
गाडी लावली पाठीमागे. आता मामा गेले तिकडं पुढं. आज देवीला गर्दी बघितली किती भरपूर आहे. आज दसरा असल्यामुळे गर्दी आहे. चला मी पण जातो पाया पडायला. फुल गर्दी आहे. हे सोलापूरचं मंदिर आहे देवीचं. हे सोलापूरमधलं मंदिर आहे, घरापाशी जवळच आहे. हे जे पाटील कॉलेजच्या पुढे आहे. सोलापूर रेल्वे स्टेशनला
आता चाललो माघारी.
माघारी चाललो घरी.
आज लय गर्दी.
आज लय घरी असं रोज गर्दी असते इथं. भरपूर गर्दी. तर इकडे तिकीट लाईन आहे. तिकीट काढू मामा तिकडे गाडी लावतात, तवर येते तिकडं. फायनली तिकीट घेतलंय जेऊरचं. निघालोय आता आम्ही. थोड्या वेळानं आमची ट्रेन आहे एक तासाभरात. आणि इकडे सगळी गर्दी पाहू शकता, कशी झोपलेत सगळे इकडं. चला मामाकडे बघूया पार्किंग मध्ये गाडी लागते का नाही. जागा नाही. कुठे गेलो मामा? तर बघा असं सोलापूर आहे बा इकडे बघ. तर कुठे मामा गाडी कुठे आहे आपली? पंच पंचवेरी कार कुठे आहे? कार आपली तिकडं पार्किंग लॉट आहे. सिद्धेश्वर गाडी आम्हाला जायला ही आता. तर मामा पार्किंगला गाडी लावल्यात, तर येतीनच लवकर आहे का नाही? सगळे पोलीस वगैरे असं समोर. आता भेटली ट्रेन मध्ये जागा आम्हाला. तर स्नेहला इकडे बसवलंय आणि मी इकडे बसलोय एका सिंगल सीटावर. आणि बाकीच्या गाड्या चालल्यात बघा इकडून अशा स्टेशनला निघाल्यात आता. आम्ही बी थोड्या वेळानं दोन्ही तासात आम्ही जाईन घरी, आहे का नाही? घ्यायची का? हे कोणती रेल्वे आली बघा आताची रेल्वे काही इंजन आहे. आता निघालोय आम्ही आता घरी. चालली ट्रेन आपल्या घरी. जेवण चला आता जेऊर आलंय आमचं स्टेशन. हा उतरा, झोप नका. जेऊर आलंय, हो इकडे जेऊर आलंय. गाड्या ताब्यात आल्या. चला उतरतो आम्ही आता. फायनली आम्ही आता उतरलो जेऊर मध्ये आणि आता आम्ही जेऊर मध्ये आलोय आता आमच्या घरी.
मध्ये.
तर बघा हे रेल्वे थांबली आता, पाच दहा मिनिटं थांबते आणि लगेच बुंग मुंबई. ह्या बऱ्याच वेळेस ह्या गाडीने प्रवास केलाय मी. हा
भाऊजी तिथे बसतात.
तिकडे बसले. भाऊ आलाय माझा न्यायला. साडे दहा वाजता इकडे आलाय भाऊ, गाडी आली शाईन घेऊन. तर चला घरी निघतो आता. व्हिडिओला करतो इथंच end. Bye bye, sweet dream. चला.
चला.